नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बेसन पीठ भरून चटपटीत असा मिरची फ्राय कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी मोठ्या आकारामध्ये पावशेर मिरच्या घेतल्या आहेत. आता आपण मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेणार आहोत. मिरच्या आता आपण कट करून घेऊ. त्यासाठी मी मिरचीचे पुढचे व मागचे टोक काढून घेतले आहे. आता आपण मिरचीला मध्यभागी एक चीर मारून घेऊ. चीर मारून झाल्यानंतर आता आपण मिरचीचे तुकडे करून घेऊ. मिरचीचे तुकडे करून झाल्यानंतर आता आपण मिरचीमधील संपूर्ण बिया काढून घेणार आहोत. जर तुमची मिरची थोडीफार प्रमाणात तिखट असेल तर मिरचीमधील बिया काढल्यामुळे मिरचीतील सर्व तिखटपणा निघून जातो. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण मिरच्या कट करून घेऊ. आता आपल्या संपूर्ण मिरच्या कट करून झाल्या आहेत. आता आपण मिरच्यांमध्ये मीठ भरून घेणार आहोत. संपूर्ण मिरच्यांमध्ये मीठ भरून झाल्यानंतर येथे मी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल टाकून घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेली मिरची टाकून घेऊ. आता आपण या मिरच्यांना 5 मिनिटं तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात आता आपल्या मिरच्या चांगल्या प्रकारे फ्राय करून झाल्या आहेत. आता आपण या मिरच्या तेलामधून काढून घेऊ. मिरची चांगल्या प्रकारे थंड होईपर्यंत आता आपण मिरचींमध्ये भरण्यासाठी सारण बनवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. येथे मी अजिबात तिखट नसणाऱ्या मिरचीचा वापर करत आहे. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, 1 टीस्पून जिरे, 1 टीस्पून साखर, अर्ध्या लिंबूचा रस. साखर आणि लिंबूचा वापर केल्यामुळे आपली मिरची एकदम चटपटीत अशी लागते. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून यामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे घट्ट असे पीठ भिजवून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी मिरचीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर टाकल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे पीठ चांगल्या प्रकारे मळून झाल्यानंतर आता आपण या पिठावर झाकण ठेवून 5 मिनिटं हे पीठ चांगल्या प्रकारे मुरण्यासाठी एका बाजूला ठेवून देऊ. 5 मिनिटांनंतर आता आपले पीठ चांगल्या प्रकारे मुरून तयार आहे. आता आपण फ्राय केलेल्या मिरच्यांमध्ये भिजवून घेतलेले पीठ भरवून घेऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे आता आपण संपूर्ण मिरच्यांमध्ये पीठ भरून घेऊ.
आता आपल्या संपूर्ण मिरच्यांमध्ये पीठ भरून तयार आहे. आता इथे मी एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवत आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण तेलामध्ये 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता आपण 1 सेकंदापर्यंत हे सर्व चांगल्या प्रकारे तळून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. बेसन पिठामध्ये आपण मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आपले पाणी चांगल्या प्रकारे उकळायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये पीठ भरून घेतलेली मिरची सोडून घेऊ. पाण्यामध्ये संपूर्ण मिरच्या सोडून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी या मिरच्या चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 10 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपल्या मिरच्या चांगल्या प्रकारे शिजून तयार आहेत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. झटपट तयार होणारी चटपटीत अशी मिरची फ्राय कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.